नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण वाटाण्याचा ठेचा किंवा वाटाण्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी पहा या ठिकाणी मी पाव किलो ओला वाटाणा घेतलेला आहे. शक्यतो ओलाच वाटाणा घ्या, ओला वाटाण्याची चटणी जी आहे खूप छान लागते. यासाठी पहा मी इथे पाव किलो ओला वाटाणा घेतलेला आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कढईत पहा मी हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत पाच ते सहा. तेल घालूयात आणि तेलामध्ये परतून घेऊयात. आपण कढीपत्त्याची एक पाने घालणार आहोत. कढीपत्ता पण भाजून घेतल्यामुळे चव जी आहे छान लागते. कढीपत्ता पण आपण याच्यासोबत भाजून घेऊयात. त्याच्यामध्येच आपण शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे माझ्याकडे अगोदरच भाजलेले होते, तेच या ठिकाणी टाकलेले आहेत मी. एक चमचा पहा मोहरी देखील घालायची आपल्याला, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप. सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याला आपण बाहेर काढून घेऊया. सगळं छान असं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला वाटाणा जो आहे टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा थोडंसं तेल घालणार आहोत आपण आणि छान परतून घेणार आहोत त्याला आपण. डाग येईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. वाटाण्यांना पण छान असे डाग पडलेले आहेत. आता आपण हे वाटाणे बाहेर काढून घेऊयात. हे पहा झालेले सर्व साहित्य भाजून. आता आपण यांना मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. याच्यामध्ये पहा आपल्याला मीठ घालायचं आहे. हे काळे मीठ आहे, सैंधव नमक मग म्हणता तुम्ही त्याला. सर मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. हे वाटून घेऊयात. पहा झालेले बघा वाटून. मला थोडंसं पाणी लागलं, अगदी दोन चमचे पाणी. त्याच्यामध्येच मी हे फिरवून घेतलेलं आहे. पाहू शकता किती मस्त झालेला ठेचा आपला. पुन्हा कढईत तेल घालून घेणार आहोत. तुम्ही तूप टाकलं तरी चालेल. हे तेलात पहा एक चमचा पांढरे तीळ टाकत आहे, एक चमचा कलौंजी बोला किंवा काळे तीळ बोलले तरी चालेल. हे पहा अगदी अर्धा चमचा किंवा चिमूटभर म्हटलं तरी चालेल काळी मिरी पावडर आहे आणि अर्धा चमचा हिंग आहे. थोडंसं याला परतूयात. चिमूटभर हळद घालत आहोत आपण, अगदी चिमूटभर लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर घालत आहोत. सगळं असं परतून घेऊयात. ही फोडणी जी आहे तुम्ही वरतून जरी घातली तरी चालते, पण आता तेलामध्येच परतून घेणार आहे मी. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण ते घालायचं आहे.
हे पहा, तुम्हाला जर याच्यामध्ये पाणी घालत असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता किंवा तुम्हाला दही वापरत असेल तर तुम्ही दही या ठिकाणी टाकू शकता. छान बनतो हा ठेचा. आणि तुम्हाला जर चटणी बनवायची असेल त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, चटणीही तयार होते. अगदी तुम्ही चपातीमध्ये टाकून हे असंही लावून खाऊ शकता किंवा पावासोबतही खाऊ शकता किंवा एखाद्या आपल्या इडलीसोबतही खाऊ शकता. खूप छान लागते ही चटणी. अशी परतून घ्यायची आहे आपल्याला. थोडंसं पाणी घालूयात. तुम्हाला जर पाणी नसेल टाकायचं तर तुम्ही स्किपही करू शकता. एक चमचा तूप घालत आहे, तुपामुळे चव जी आहे अधिक वाढते. पहा आपली चटणी किती मस्त कलर आलेला आहे, पहा किती सुंदर झालेली पहा. अगदी तुम्ही भातासोबतही खाऊ शकता अशा स्वरूपाची चटणी झालेली पहा. हे पहा, गरमागरम अशी चटणी आपण काढून घेणार आहोत. पहा ती मस्त दिसत आहे, पाहू शकता. हे पहा, अशा मस्त वाफा निघत आहेत, अशा मस्त गरमागरम वाफा निघत आहेत, पाहू शकता. हे पहा आपली चटणी तयार आहे. पहा हिरवीगार गरगरीत, पहा किती छान दिसत आहे. हवा असल्यास तुम्ही याच्यामध्ये दोन चमचे बेसनही टाकू शकता, त्याने ही चव अधिक वाढेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.